भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा निवडणुकीसाठीच्या दुसऱ्या यादीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे माढ्याच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटलेला आहे. परंतु mohite patil यांच्या भूमिकेकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय H P N Marathi news. Lok Sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदा माढा लोकसभा मतदारसंघातून माळशिरसचे धैर्यशील mohite patil यांना उमेदवारी देण्यासाठी mohite patil परिवार अतिशय आक्रमक दिसून आला. ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री vijaysinh mohite patil यांनी याबाबत दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेऊन धैर्यशील mohite patil यांच्यासाठी जोर लावल्याचं पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांनी सुद्धा यंदा धैर्यशील mohite patil हेच आपले खासदार असतील अशी बॅनरबाजी केल्याचं दिसून आलं. यंदा काही करून लोकसभेची उमेदवारी मिळवायचीच अशा भूमिकेत mohite patil परिवार होता. परंतु आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानं mohite patil यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झालेला आहे. महाविकास आघाडीकडून मानचे अभयसिंह जगताप यांचं नाव आघाडीवर आहे. मात्र रासप महाविकास आघाडीसोबत असल्यास महादेव जानकर यांना मतदार सुटू शकतं. त्या दृष्टीनं जोरदार हालचाली सुरू आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी या मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी अजून नावं पुढे येत असली तरी महादेव जानकर व अभयसिंह जगताप यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.